खोपोली नगरपालिकेची रणधुमाळी सुरू असताना नुकताच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक भव्य पक्षप्रवेश सोहळा झाला. या पक्षप्रवेश सोहळ्यामध्ये मनसेचे अत्यंत निष्ठावंत कार्यकर्ते आणि राजसाहेबांचे अत्यंत जवळचे नेतृत्व म्हणून खोपोली शहरामध्ये या खालापूर तालुक्यामध्ये ज्यांची ख्याती आहे की प्रत्येक कामामध्ये यश त्यांना त्या ठिकाणी यशस्वी होतात, ते जे पी पाटील. जे पी पाटील यांनी नुकताच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की काय याचं नक्की कारण आहे. तर आपण जाऊया, जे पी पाटील आपल्या समवेत आहेत. नमस्कार दादा, आपलं गावची खबर टीममध्ये या ठिकाणी स्वागत करतो आणि तुम्हाला या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये तुम्ही काल जो प्रवेश केला, नक्की याचं कारण काय आणि काय भावना आहे?
कसं आहे, ज्या मनसे पक्षात मी पहिल्यापासून काम करत होतो त्या मनसे पक्षाचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांचे विचार हे फार मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्राला मान्य आहे. परंतु त्या विचाराच्या प्रतित मतदार ज्यावेळी इलेक्शन होतं त्यावेळी मतदारामध्ये मतदान होत नाही आणि याच परिस्थितीमुळे आम्ही अनेक दिवस काम करतोय, इलेक्शन लढतोय, पण मला स्वतःलाही कधी यश आलं नाही. मला आमदारकी दिली, दुसऱ्यांदा दिली, परंतु आत्ताच्या जे परिस्थिती पाहता पक्षामध्ये जे काही चाललेलं आहे, पक्षातले बरेच सहकारी सोडून गेले, इतर ठिकाणी पक्षाची परिस्थिती खराब आहे आणि म्हणून मला असं वाटलं की आपण कुठंतरी योग्य निर्णय घ्यावा आणि म्हणून मी राष्ट्रवादी पक्षात काल पक्षप्रवेश केला.
आपण राजसाहेब जे मनसेचे नेते आहेत, म्हणजे अध्यक्ष आहेत, त्यांच्या अत्यंत विश्वासू आणि जवळचे नेते. अनेक वेळा राजसाहेब ज्या वेळेला या रायगडकडे जात असताना किंवा कोकणात जात असताना आपली भेट घेतल्याशिवाय किंवा आपल्या हॉटेलला त्या ठिकाणी नाश्ता चहापान केल्याशिवाय पुढे जात नाही. तर मग त्यांना, राजसाहेबांना आपल्याला सोडताना आपल्याला नक्की भावना काय आहे?
राष्ट्राबद्दल बद्दल असलेला आदर आणि राष्ट्रांच्या बद्दल असलेली निष्ठा ही कायम राहणार, परंतु काही अंतर्गत पक्षांच्या कार्यकर्त्यांमुळे मला पक्ष सोडावा लागला आणि म्हणून मी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला.
येत्या काही दिवसामध्ये खोपोली नगरपालिकेचं मतदान होणार आहे. नुकतंच एक बैठक सुद्धा पार पडली मनसेची. या मनसेच्या बैठकीत आग्रही भूमिका तुम्ही त्या ठिकाणी मार्गदर्शनही केलं. त्यावेळेला पक्षाचे जिल्हाध्यक्ष आपल्या समेत होते आणि संदेशही दिलात की बाबा आपण त्या ठिकाणी विविध प्रश्नावरती आपण काम केलं पाहिजे मनसे वाढत असताना. तर मग असं सर्व असताना अचानकपणे गेल्यानंतर मग मनसे कोंडीत आल्याचं काय आपल्याला भावना आहेत त्या ठिकाणी?
आणि मनसे कोंडीत येण्यापेक्षा सर्वसामान्यांचे प्रश्न हे जर सोडायचे असतील तर आपला कोणीतरी तर प्रतिनिधी पाहिजे आणि तो प्रतिनिधी येईल याची मला इथं तरी स्वतःला गॅरंटी नाही. आणि म्हणून मला असं वाटलं की राष्ट्रवादीवर गेल्यानंतर मला काहीतरी योग्यरित्या तिथं भावना होईल आणि मग लोकांची काय घरपट्टीचे भाग असतील, पाण्याचा प्रश्न असतील, रोडचे प्रश्न असतील, अनेक प्रश्नावरती मला बोलता येईल आणि मला तिथं प्राधान्य मिळेल आणि मी ती भूमिका ठाम बजू शकतो एवढी माझ्यात हिंमत आहे. आणि म्हणून मी तो राष्ट्रवादी पक्षात सुनील तटकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्हाध्यक्ष सदर वघारी यांच्या मार्गदर्शनाखाली मी पक्षप्रवेश काल केलेला आहे.
आपण एक वेळा विधानसभेची निवडणूक लढली, त्याच्यानंतर आपल्याला राजसाहेबांकडून मला असं वाटतं मागच्या निवडणुकीसाठी एबी फॉर्म आला होता, तर याच्यामध्ये तो काही भाग असू शकतो का की आपल्याला त्या ठिकाणी एबी फॉर्म, या ठिकाणी एबी फॉर्म घेण्यासाठी अनेक जण तडफडत असताना तुम्हाला एका शब्दावरती त्या ठिकाणी एबी फॉर्म मनसेच्या विधानसभेच्या तिकिटाचा दिला होता कर्जत खालापूरमधून, आणि त्यानंतर जी काही घडामोड घडली त्याचं कारण काय असू शकतं?
कसं आहे, मी यावेळी इलेक्शनसाठी किंवा आमदारकीच्या उमेदवारासाठी उमेदवार नव्हतो. जितेंद्र पाटील हे उमेदवार होते, परंतु काही गोष्टी घडल्या गेल्या आणि मला सांगितलं गेलं तर तुम्ही उमेदवारी घ्या. मी उमेदवारी घेण्यास नकार दिला होता, तरी सुद्धा काही आग्रहास्तव मी साहेबांकडे गेलो, साहेबांना विनंती केली, साहेबांनी मला विचारलं आणि मला एबी फॉर्म दिला. एबी फॉर्म देताना साहेबांनी सांगितलं काय परिस्थिती आहे? बोला साहेब अशा अशा अशी अशी परिस्थिती आहे, त्यामुळे आपला उमेदवार देणं गरजेचं आहे. हे बोलत असतानाही साहेबांनी मला एबी फॉर्म दिला, परंतु काही अंतर्गत पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मिटिंग घेऊन सांगितलं आम्ही सगळ्यांना राजीनामे दिले, आम्ही तुमचं काम करणार नाही. तरी सुद्धा जितेंद्र पाटील यांच्या मागणीचा आम्ही फॉर्म भरायला गेलो होतो. जाणून बुजून मला बसून ठेवलं आणि फॉर्म भरण्यापासून तिथं दुरुस्त केलं आणि म्हणून मी फॉर्म भरला गेलो नाही. नाही मी फॉर्म भरला असता तर खरोखरच ही आमदारकी लढवली असती.
दादा, मला सांगा की मागची जी काही विधानसभेची निवडणूक त्याच्यामध्ये एबी फॉर्म राजसाहेबांनी राजगडवरून पाठवला असताना त्याच्यामध्ये तुमचा फॉर्म भरला नाही, याच्यामध्ये इथले जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील आणि त्यांचे काही त्या ठिकाणी सहकारी यांचा काही त्याच्यात षडयंत्र होता की तुम्हाला उमेदवारी अर्ज भरून द्यायचा नाही?
नाही नाही, कसं आहे, फॉर्म दिल्यानंतर आमची चर्चा झाली. चर्चा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी जो फॉर्म भरणारा विनीत मोडक होता त्याच्याकडे फॉर्म भरण्यासाठी आम्ही गेलो सुद्धा, परंतु संध्याकाळी 7:30-8ला एक ठिकाणी मिटिंग झाली. जे जे काय पक्षाचे कार्यकर्ते, तालुकाध्यक्ष, उपजिल्हाध्यक्ष, अजून कोणी असेल, यांनी सांगितलं की तुम्हाला जर उमेदवारी घ्यायची असेल आणि लढवायची असेल तर आम्ही तुमचं काम करणार नाही. आम्ही सगळ्यांनी राजीनामा देऊन पक्षाच्या पासून लांब झालो. मग पक्ष कार्यकर्ते माझ्यावर नसतील तर मी फॉर्म भरून अर्थ काय माझ्याकडून फिरणार नाही आणि मी फॉर्म भरला. तरी सुद्धा जितेंद्र पाटील यांनी रात्री फोन करून उद्या सकाळी फॉर्म भरायचं ठरवलं, परंतु तिथं बसून जो वेळेचा अपव्यय झाला आणि त्याच्यामुळे फॉर्म भरण्यास मी लेट झालो आणि फॉर्म भरला गेला नाही.
हे होते मनसेचे निष्ठावंत आणि ज्यांची ओळख आहे की बाबा कामाची ख्याती त्यांची आहे आणि एक रोखठोक नेता म्हणून ज्यांच्याकडे होते जे पी पाटील. आज त्यांनी या ठिकाणी राष्ट्रवादीच्या प्रवेशाबद्दल आपल्या गावची खबर टीमसोबत चर्चा केली आणि सडेतोडपणे या ठिकाणी आपली भूमिका मांडली. त्यांचं या गावची खबर टीमच्या वतीने या ठिकाणी मी त्यांना धन्यवाद देतो आणि असंच पुढच्या काळामध्ये या खोपोली नगरपालिका निवडणुकीच्या दरम्यान आपण आम्हाला उपलब्ध राहा, आम्ही तुमची प्रतिक्रिया निश्चितपणे जाणून घेऊ. धन्यवाद दादा. पुन्हा.